नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दौंड येथे तरुणाचा निघृण खून, चार संशयित आरोपी ताब्यात. दौंड शहरातील भीमनगर भागात मध्यरात्री तरुणाचा निघृण खून करण्यात आला. मावस बहिणीशी केलेल्या प्रेमविवाहाच्या रागातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. मृत तरुणाचे नाव केतन विनोद सुडगे, वय बावीस वर्षे, राहणार भीमनगर दौंड असे आहे. केतनने वर्षभरापूर्वी प्रेमविवाह केला होता. मात्र हा विवाह पत्नीच्या काही नातेवाईकांना मान्य नव्हता. यावरून दोन्ही कुटुंबात सतत वाद सुरू होते. सहा सप्टेंबर रोजी रात्री या वादाचा उगम होत आरोपींनी केतनला बेदम मारहाण केली. विटा व गटार चेंबरच्या कॉन्क्रीट चौकटीने मारहाण करत त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी अक्षय विनोद सुडगे यांनी दौंड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून निखिल चितारे, प्रेम जाधव, विवेक कांबळे व विक्रांत कांबळे, चौघेही राहणार भीमनगर दौंड, यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधानातील कलम तीनशे दोन व चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी चौघांनाही ताब्यात घेतले असून त्यापैकी एक आरोपी उपचारासाठी रुग्णालयात दाखल आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.